बाळापूर विधानसभा मतदारसंघासाठी दुपारी 5 वाजेपर्यंत 58.30% मतदान झालं असून दुपारनंतर प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी दिसून आली. बाळापूर विधानसभा मतदारसंघासाठी मतदान पार पडत असून दुपारी 5 वाजेपर्यंत 58.30% मतदान झालं असून मतदारसंघातील प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी दिसून आली. प्रत्येक मतदान केंद्रावर दुपारनंतर महिलांची एकच गर्दी दिसून आली. मतदान केंद्रावर कडक पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला होता. यावेळेस बाळापूर मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीकडनं सय्यद नातिकुद्दीन खतीब तर महायुतीकडनं बळीराम सिरस्कार, महाविकास आघाडीकडनं नितीन देशमुख, अपक्ष म्हणून कृष्णा अंधारे हे निवडणूक लढवत आहेत. मतदारसंघामध्ये मतदान करण्यासाठी उत्साह दिसून येत होता. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध बक्षी, सहाय्यक निवडणूक अधिकारी वैभव फरतारे हे काम पाहत आहेत. NTV news Marathi.